बौद्धाला टार्गेट करण्यात येतं. हा बौद्ध समाज पुष्कळ पुढे गेलेला आहे, आरक्षणामुळे पुढे गेलेला आहे, असा ध्रुवीकरण या देशामध्ये घडवून आणण्यात येतो. माझं म्हणणं आहे की या देशामध्ये जेव्हा संविधानाला जेव्हा आरक्षण लागू करण्यात आलं होतं तेव्हा फक्त बौद्धांनाच आरक्षण देण्यात आलं होतं का? या शेड्यूल कास्ट वर्गामध्ये कितीतरी जाती आहेत. आम्ही बौद्धांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षणाचा पायंडा पाडून हा समाज पुढे आला. फक्त आरक्षण भेटलं म्हणून हा समाज पुढे आला नाही. आज क्रिमिलेयर या देशामध्ये संविधान लागू असताना, या देशामध्ये लोकशाही लागू असताना क्रिमिलेयर क्रिमिलेयरच्या पद्धतीने आज देशामध्ये राजेशाही चालू आहे. राजाचा मुलगा राजाच होत होता, त्यामुळे या देशात लोकशाही निर्माण करण्यात आली आणि बाबासाहेबांनी संविधान लिहून या देशात समानता कशी प्रस्थापित करण्यात येईल यासाठी बुद्ध धम्माचे तत्व त्या संविधानामध्ये टाकलेले आहे बाबासाहेबांनी. समानता कशी निर्माण करण्यात येईल. लंगडा घोडा जो आहे तो धष्टपुष्ट घोड्यासमोर तो धावू शकत नाही, त्या घोड्याला बराबरीत कसं आणता येईल. शाहू महाराजाचे एक उदाहरण आहे की लंगड्या घोड्याला आम्हाला समोर न्यायचं असेल तर आरक्षणाची गरज आहे, त्यामुळे ते आरक्षण देण्यात आलं होतं. आणि ही जातीवादी व्यवस्था, मनुवादी व्यवस्था, ब्राह्मणशाही व्यवस्था आम्हाला कमजोर कसं करण्यात येईल. जे लोक आज लढाई खूप भेटलो खूप भेटलो म्हणजे काय भेटलो आम्हाला? काय आम्हाला जज, आमचे लोक जज म्हणतात काय? महासचिव बनले का? कुलगुरू बनले का आमचे लोक? थोडंसं भेटलं आम्हाला, दहा पर्सेंट वीस पर्सेंट आम्ही लोक सामने आलेलो आहोत. थोडं आम्ही सुटा बोटात आलो, फक्त थोड्याशा नोकऱ्या भेटल्या, दुसरं काही भेटलेलं नाही. तरी पण आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न याच्यासाठी केला जातो कारण हा बुद्धिवादी वर्ग आहे आणि हा समाज देशामध्ये जागृतता निर्माण करू शकतो. म्हणून या समाजाला कसं मागे टाकता येईल हा सगळा ब्राह्मणशाहीचा कट आहे आणि त्या कटाद्वारे आम्हाला मागे आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. आणि एस सी एस टी ओबीसीच्या लोकांना कसं एकामध्ये भिडून देता येईल आणि यांना कसं जुंपून आपल्या राजकारणाच्या पोळा कशा शिकता येईल हा सगळं षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. आणि या देशातील एस सी एस टी ओबीसीच्या सगळ्या लोकांनी हे जाणून घ्यायला पाहिजे. आणि जिसकी सत्ता, जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी सत्ता भागीदारी आना चाहिए. एस सी एस टी ओबीसीच्या लोकांना बावन्न बावन्न पर्सेंट या शासकीय याच्यामध्ये अनुदान हे भेटलं पाहिजे, आले पाहिजे ते समोर, सचिव बनले पाहिजे, कुलगुरू बनले पाहिजे, या देशाचे शासनकर्ती जमात बनले पाहिजे, तेव्हा कुठे या देशामध्ये समानता येईल. आणि या देशाला समोर न्यायचं असेल तर बुद्ध धम्माशिवाय आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही आणि दुसरा कोणी नेऊ शकणार नाही. इतके बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.